हाय नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? आवेज मस्त आणि मजेत असाल. तर आज चाललेली आहे बारामतीला. तर इकडे पाहू शकता हे चालले चालवते ते गाडी. इकडे बघा स्कॉर्पिओ घेऊन आज चाललेलो आहे. इकडे पाठीमाग दादू बसलेला आहे, जानू बसलेली आहे, इकडे मम्मी बसलेली आहे. इकडे बघू शकता इथं मम्मी आहे, मी पुढे बसलेली आहे. आणि दादूची इच्छा खूप होती पुढे बसायची ह्यांच्या समोर, पण मी काही दादूला बसवून दिलं नाही. दादूला तर मोबाईल दिला, दादू पाठीमाग बसलेला आहे. तर तुम्हाला माहितच असेल मला व्हिडिओ बनवायचे होते. ओके जानू, जानू हाय कर, हाय हाय कर. हा तर आता चाललेलो आहे आम्ही बारामतीला आणि व्हिडिओ तर कंटिन्यूच करा. आज मी कशाला बारामतीला चालले हा तुम्हाला प्रश्न पडला असेल, पण आपण व्हिडिओ हा कंटिन्यू करा. व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच समजेल की मी बारामतीला कशाला गेलेली आहे. तर इकडे बघू शकता, तुम्हाला दाखवते पण पाठीमागचं. इकडे पाहू शकता बघा हा कोणता रोड आहे, नक्की कमेंट बॉक्स मध्ये तर सांगा, तुम्हाला तर माहितीच आहे हा रोड कोणता आहे. तर इकडे बघा आता इकडे गाडी चालवते ते हे ही आमची स्कॉर्पिओ आहे काळी मैना. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. इकडे बघा, तर आता आम्ही जवळजवळ आलेलो आहे मोरगावच्या आणि बघू शकता तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. मोरगावच्याच नाव जवळजवळ मोरगावच्या जवळजवळच आलेलो आहे आता. आणि इकडे मला पण पाहू शकताय. तर व्हिडिओ कंटिन्यू करायचंय. तर आज गुड न्यूज आहे खूप छान, तर त्यासाठी चाललेली आहे मी आज बारामतीला. तर आता आलेलो आहे पेट्रोल पंपामध्ये आणि गाडीत भरायचे आता डिझेल. पेट्रोल पंपामध्ये आलेलो आहे. पुढच्या कॅमेऱ्यातून इकडे बघा पेट्रोल पंपावरती आलेले आहेत. आता हे उतरणार आहेत, गाडीमध्ये पेट्रोल टाकणार आहेत आणि आम्ही आमच्या रनिंग मध्ये राहणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो. फायनली मोरगाव मध्ये पोहोचलेले आहे. तर कसं वाटतंय लोकेशन इकडे पाहू शकता तुम्ही. आता मोरगाव मध्ये पोहोचलेले. हाय. <laughs> तर इकडे बघू शकता आता मोरगाव रोड, इकडे हा सुपात केडगाव चौफुला रोड आहे, हा सरळ बारामती रोड आहे. इकडे बघू शकता मोरगाव, मोरगाव मध्ये गणपती आहे. तर इकडे बघू शकता मोरगाव मध्ये पोहोचलेली आहे मी आता आणि चालले आता सरळ. आता गाडीमध्ये डिझेल वगैरे टाकलं, आता चाललेली आहे सरळ बारामतीला. बारामती, इंदापूर, श्रीराम, कोणतं श्रीरामपूर ना, श्री नरसिंगपूर, हे ह्या इकडच्या रोडला आहे. तर आता बघू शकता इकडं रोड बघू शकता. ह्यांनी आता घेतलेली आहे गाडी. व्हिडिओ कंटिन्यू करा. का चालले आहे मी बारामतीला नक्की व्हिडिओ मध्ये सांगेल. आणि जर बारामतीमध्ये कोणी असेल नक्कीच तर नक्कीच कमेंट करून सांगा बारामतीतल्यांना. तर बघा मित्रांनो इथं आता थांबले. तर जान्हवीला आमच्या खायच्यात बोर. आता मी बघा आता बोर खायच्यात आता तिला खाऊ वाटल्यात बोर. आता बघते कसली बोर आहे. व्हिडिओ गाडीत आता उतरले सगळेच, इकडे गेलेत. बघू शकता इकडे आमची गाडी लावलेली आहे. इकडे बघू शकता आता आजीकडे बोर आहे आणायला आली. उन्हामध्ये कसं दिसतंय.
पोरं खाल्ली की येतावर राहावं येताय राहावं लागेल.
बोरं न्यायला आली. हे इकडे आहेत, इथं दादू आहे.
पण माझी ह्या बोर हो.
दादू गोड आहे का रे बोर? हा बघू कसले तर बघू. इथं जानूला बोरं खायची होती आमची. ह्या आजीकडे आली या बोरं घ्यायला. हो का इथं बोर आहे इथं.
तिथं राहावं लागला द्या मावशी बोर गेला.
इथं आजी, आजी कशी येतो बोर? होय आजी,
आहे किरक बोर ह्यात नाही.
थांब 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 थांब.
हे बघ बघ हे बघ
हे हे थाय.
बोर आहेत. कुणा कुणाला आवडतात नक्की
हे फुडून बघ,
नाही नाही
कमेंट करून सांगा.
फुडून खाऊन बघ. माझी
आजी कशी आहेत बोर?
द्या. वीस रुपयाला घालत.
वीस रुपयाला गल्लास होय?
हा नाही ग बाई मोठा.
एवढा मोठा गल्लास वीस रुपयाला होय? हा
अगं मी काय मा- माझी ही अशी खाऊन अशी खायची गावत्यात का?
नाहीत गावत ना?
खाया गावत्यात का अशी? जरा पुन्हा हा बाई साठी
ह्या झाडाचे आहेत का बोर? हा बा कसले आहेत आता अजून कच्ची कच्ची येत. इथं आजी बोर विकायला बसलेली आहे.
हे बघ हाय का बोर कोणतं दुसरं यात? मी हिरवं माझं यात घेऊन का हिरवं हिरवीगार होत्यात.
मी पण खाते या या बोर खायला बोर. आता बारामतीमध्ये पोचलेली आहे बघा. इकडं कसं बारामतीचा रोड वगैरे कसला मस्त केलेला आहे. अजितदादांची बारामती बघा इकडं.
कसलं भारी दिसतोय अगं या फोन मध्ये.
क्लिअरिटी आहे ना मोबाईलला. साठ हजार उग नाही मग उग नाही माय मोजलेलं. <laughs> इकडे बघा बारामतीमध्ये फायनली पोहोचलेली आहे आता मी. इकडं रोड बघा, टकाटक बारामती. इकडे बघा
माझे गाव.
माझे गाव बारामती. माझं गावच बारामती आहे आईचं. इकडं बघा बारामती. हा माझं माहेर बारामती आहे आणि जेजुरी आता हे आहे. फायनली इथलं पेट्रोल पंप बघू शकता. इथं फायनली आता खंडोबा नगर मध्ये मी पोचलेली आहे. तर आता जायचं पुढं जायचं का इथनं जायचं? आता बारामती घुसायला इथून पण रोड आहे आणि पुढून पण रोड आहे.
आता आपण
हम्म इथं खंडोबाचं मंदिर, खंडोबा नगर.
आज आम्ही आता
इकडे बघा महात्मा फुले चौक, छत्रपती संभाजी महाराज फुले यांचं. तर बघा आता इकडं हे महात्मा फुले चौक. आता इथून बघा आता आज आम्ही आता आतमध्ये बारामतीमध्ये घुसत आहे. इकडून बघा हा हा बारामतीमध्ये बारामतीमध्ये जात आहे. तर इकडे बघा घुसत आहे. गाडी चालवते तिथं जानू आमची बोर खाती.
बोला खाती.
जानू खोकला येऊ दे आता बोर खाऊन. इथं बघा
दादू उडतोय निवार बरोबर.
आता इथून ह्या रोडने एवढे स्पीड ब्रेकर आहेत ना, खूपच स्पीड ब्रेकर आहेत.
इकडे बघा, आता इथं एक भेटला,
मिनिटातच पोचलो आजी आपण बारामती.
एका मिनिटात पोचला होय. इकडे बघा, जानून दादू बोर खाते ती. दाखव बोर. आंबट आहेत का दादू? बोर आंबट आहेत का? नाही नाही ना,
खुला
नाही तर आंबट बोर. बघा आता इथं कारभारी चौकामध्ये पोहोचलेली आहे.
सातव चौक, सातव चौक
सातव का कारभारी?
सातल कारभारी चौक म्हणा.
सातव कारभारी चौकामध्ये पोहोचलेली आहे आता. बघा इकडं, इकडं बघा, बारामतीमध्ये फायनली पोहोचलेली आहे. आता कुठं चालली आहे आणि कशासाठी बारामतीला आली नक्की कंटिन्यू व्हिडिओ करा, नॉन स्किप करता.
करा का बघा.
आता एक बारामती ना आपल्याला
बोलण्याची पद्धत इकडे. इकडे बघा कसली ऍक्टिव्ह टकाटक बारामती आहे. हो मध्ये घालते स्कूटी वालो.
आज आपण तिथं चालतो ना ग.
इकडे नदी, पूल, कोणता कोणती नदी आहे बाई?
माझं गाव बारामती.
इकडे बघ <laughs> माझं का.
बघा, हे निरा नदी नाही होय.
हा नीरा नदी, मग खरा नदी बाई.
ह्यांचं फिरलं डोकं. करा नदीला नीरा नदी म्हणतात.
निरा काय काय
इकडून चला की मग इथनं.
पुढं तिथनं काही जाते का कचरी?
हा कचेरीत. अहो आपण मधनं आलतो त्या दिवशी, ती रोड कोणचा?
तुमचं अवघड आहे.
अवघड आहे ना आमचंच.
कर बंद बाय.
तर बघा इथं बारामतीमध्ये पोहोचलेला आहे. इथं गाडी ह्यांनी सोडलेले, आता चाललेली दुकानामध्ये. तर बघू शकता आता काही खरेदी करायला आलेले मी. व्हिडिओ कंटिन्यू करा. तर चालले आता इथं मम्मी थांबले, ते गाडीला पार्किंगला गाडी लावायला. तर इकडे बघा, इकडं दुकानामध्ये आलेले. इकडे बघा फ्रेंड बघून कशी हसते. हाय, इकडे बघा, हे माझ्या फ्रेंड आहेत. अहो उठा की. इकडे बघा, ह्या तिघी जणी फ्रेंड आहे, त्या दुकानामध्ये आलेला आहे. इकडे ह्या पण मॅडम आहे, त्या ह्यांचं काहीतरी काम चाललेलं आहे. लाजते ते, लाजू नका.
डायरेक्ट एंट्री मारली तुम्ही, त्याच्यामुळं बोलता पण येईना काय तुम्हाला.
डायरेक्ट एंट्री मारली त्यामुळे कन्फ्युज झाले ते. तर चला आता खरेदी करायला आलेलं आहे. इकडं दुकान बघता, तिकडं शेटजी येतं. हाय, कसे येत? बरं आहे ना? व्हिडिओ बघता का नाही आमचे? हा ना, ते यांचेच. आता ते मोठे शेटजी दाखवते आता. हाय, तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा. तर आलेली आहे आता मी खरेदी करायला. ओके.